रात्री साधारण नऊ साडेनऊच्या दरम्यान स्थानिक मच्छिमारांकडून आपल्याला परप्रांतीय नौकांचं आक्रमण गोळप दरम्यान झालेलं निदर्शनास आलं दृष्टीने लगेच आमची शासनाची गस्ती नौका आणि सागरी सुरक्षेशी निगडीत सुरक्षा रक्षक यांचा ताफा घेऊन आपण गण गोळ पावसच्या गस्त केली गस्त करत असताना गस्तीनौका समोरून येत असतील की पाहून या पस्तीस ते चाळीस मलफीच्या नौकांनी आपली नौका घेरण्याचा प्रयत्न केला आणि नौका बंद पाडण्याच्या दृष्टीनं त्यांनी समुद्रामध्ये जाळी दोरी टिकून दिल्यामुळं आपल्या गस्ती नौकेचा फॅन बंद पडल्यामुळं गस्ती नौका जागेवर बंद पडली पण हे सगळं होत असताना त्याच दरम्यान आपल्या नौकेने एका मलफीच्या नौकेचा ताबा घेतलेला होता आणि तो ताबा घेत असताना त्यावरील खलाशांनी थोडंसं अवैध हत्यार हातामध्ये घेऊन आमच्या कर्मचाऱ्यांना त्रास द्यायचा प्रयत्न केला परंतु कर्मचाऱ्यांनीसुद्धा त्याला थोडीसोड उत्तर देऊन त्या सर्वांना आपल्या ताब्यात येऊन ही बातमी स्थानिक मच्छिमार यांच्यामार्फत सर्व पोचल्या कारणामुळं अर्धा एक तासाच्या कालावधीमध्ये स्थानिक मच्छिमारांनी जवळपास बारा ते पंधरा नौका त्या जागेवरती उपलब्ध करून दिल्या आणि या नौकांचा ता ताफा पाहिल्यामुळं इतर ज्या नौका घेरट्या घालत होत्या बाजूला त्या पळून जाण्यामध्ये आम्हाला यश मिळालं आणि या बंद पडलेली आमची नौका आणि मलपीची नौका या दोन्ही नौका टोईंग करून सकाळी पाच वाजता आपण बंदरामध्ये आणलेली आहे त्या नौकेवर मसामानी अंतर्गत आपण दावा दाखल करूच त्या कायद्यानुसार मंत्री महोदय यांनी आता निर्देश दिल्यानुसार त्याच्यावरती आम्ही पोलीस विभागाकडे एफ आय आर दाखल करत आहोत की जेणेकरून बाकीची कारवाई विभाग करेल सदरची नौका ही, ही मलफे बंदरातील कर्नाटक मधील आहे या कार्यवाहीमध्ये कुठल्या कुठल्या कर्मचाऱ्यांचा सहभाग होता

या सर्व कारवाईच्या दरम्यान रात्री एस पी साहेबांनी आम्हाला अतिरिक्त पोलीस बळ जे दिलं त्यामुळे आम्ही ते पोलीस बळ वेगळ्या नौकेने पाठवून त्याचा सुद्धा आम्हाला या कारवाईमध्ये फायदा झालेला आहे